गटारी जवळ येते आणि आपण आता नॉनव्हेजचे डिश दाखवायला सुरुवात करणार आहोत. तर पहिली डिश आहे आपली नारळाच्या दुधातले मसाला बनवलाय, पापलेट मसाला नारळाचं दूध वापरून आणि राते तांदळाची भाकरी. चला तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीसाठी आले पापलेट घेऊन. गटारी जवळ येते, त्यानिमित्ताने आपण काहीतरी अगदी साधा सोपा पदार्थ बनवूया. आज आपण पापलेट मसाला बनवण्यासाठी इथे पापलेट घेतलेत. पापलेट मी छान साफ करून घेतलेत, बघू शकता, आणि पाठीवर असे काट मारून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यात. वाटण्यासाठी इथे आपण खोबऱ्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे, भाजून घेतलाय, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, अद्रक लसूण ठेचून घेतलाय, एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि नारळाचं दूध घेतलंय. हे नारळाचं दूध आपण अर्ध्या वाटीचं एवढं घेतलेलं आहे. तेल घालून घ्यायचंय दोन तीन चम्मच आणि हा जो कांदा आपण चिरून घेतलाय ना तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला छान असा सोनेरी रंगावर येऊन द्यायचा आहे आणि नंतर मग तो आपण वाटणामध्ये ऍड करणार आहोत. कांदा छान असा लाल झाला ना की त्याची टेस्ट खूप छान येते वाटणामध्ये आणि भाजीलाही खूप छान अशी टेस्ट येते. कांदा छान असा लाल रंगावर आलाय. आता आपण लगेच काढून घेऊया आणि वाटण तयार करून घेऊया. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. गॅसचा फ्लेम तोपर्यंत आपण बंद करून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल अशी. कढीपत्ता घ्यायचा आहे, फोडणीला टाकून द्यायचा कढीपत्ता. लगेच आपण मसाले ऍड करूया. लसूण अद्रकची पेस्ट छान अशी परतून झाले. आता काय करायचं, आपण हळद आणि मसाले ऍड करून घेऊया. थोडी हळद घालून घेतली. हा माझ्या घरातला आगरी कोळी मसाला आहे, तो इथे मी तीन चम्मच एवढे घालून घेते. तीन चम्मच इथे आपण आगरी कोळी मसाला घालून घेतलाय. हे मसाले ना छान असे परतून घ्यायचे. मसाले परतताना मी नेहमी सांगत असते गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि छान खमंग परतून येत निघतात.
मसाले परतताना गॅसचा फ्लेम फास्ट ठेवला ना काय होतं, मसाले करपले जातात आणि मग भाजीला सुद्धा किंवा ग्रेव्हीला वगैरे करपट असा वास येतो, चव अशी करपट लागते. म्हणून गॅसचा फ्लेम असा बारीक ठेवायचा. छान खमंग असं परतून घ्यायचंय मसाला. बघू शकता मसाल्यातून तेल कसं फुटफुटतंय बाहेर. या स्टेजला काय करायचंय, पापलेट आहेत ते घालून घ्यायचे. तीन तीन पापलेट घालून घेऊयात आणि त्याला पापलेटला मसाला लागला पाहिजे. आपण लपेटा टाईप अशी ग्रेव्हीच करणार आहोत, पण ह्या मसाल्यामध्ये ना हे पापलेट थोडेसे फ्राय होतील अशासाठी हे पापलेट सुरुवातीला आपण टाकून घ्यायचे आणि असे ह्या मसाल्यामध्ये घोळून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि काय करायचंय, पुन्हा एकदा असे अल्टीपल्टी करायचे आहेत सगळे पापलेट. झाकण देऊन ठेवून द्यायचे पाच मिनिटासाठी. तोपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊयात. आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करत असताना एक चम्मच एवढं धनेपूड घालून घ्यायचे आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे वाटणाची. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण पापलेटमध्ये हे वाटण ऍड करायचं आहे. छान अशी वाफ आले, बघू शकता. मच्छी आहे, शिजायला जास्त वेळ नाही लागत, पलटी वगैरे करायची गरज नाही, नाहीतर काय होईल की याचा तुकडा पडेल. वाटण ऍड करून घ्यायचंय. मच्छीला जास्त वेळ नाही लागत शिजायला. सो असं वरतीच पसरवून घ्यायचंय. आणि हे जे नारळाचं दूध आपण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचंय. नारळाचं दूध ऍड केल्यानंतर काय करायचंय, अलगद असे मासे खालून अल्टीपल्टी करायचा प्रयत्न करायचा, पण तोडायचे नाहीये, तुटत नाहीयेत ते, कारण अजून जास्त एवढे शिजले नाहीये. अलगद करायचंय अगदी. इथे आपल्याला पाणी ऍड करायची गरज नाही, कारण आपण लपेटा टाईप बनवणार आहोत ही ग्रेव्ही. नारळाच्या दुधामध्येच आपण हे शिजवणार आहोत. आता दोन मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपण गरम मसाला ऍड करणार आहोत. सुंदर अशी इथे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मस्त असा सुगंध येतोय ना, मस्त. पापलेटचे सगळे पीस असे अख्खेच आहेत. आता भाजी आपली इथे डन झाली. शेवटच्या स्टेपला काय करायचंय, अगदी अर्धा चम्मच एवढा मी गरम मसाला घेते. गरम मसाला ऍड करायचा आहे. कोथिंबीर घालून घेऊयात.
जस्ट असं हलवून घ्यायचं जेणेकरून गरम मसाला मिक्स होईल. गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. इथे आपले पापलेट मसाला तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतंय. फक्त नारळाच्या दुधामध्ये आपण शिजवून घेतले आहे. खूप सुंदर झाली भाजी. आता गॅसचा फ्लेम बंद केलाय. दोन मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचं आणि लगेच आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. भाजी इथे आपली तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण इथे कोकम आगळ घालून घेतोय, नाहीतर मच्छी बनवताना आपण सर्वात आधी कोकम आगळचा वापर करतोय, पण इथे आपण नारळाचं दूध यूज केले म्हणून सर्वात शेवटी आपण कोकम आगळचा यूज करणार आहोत. एकदा मिक्स करून घ्यायचा हा कोकम आगळ व्यवस्थित आणि लगेच गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. अगदी झटपट बनणारी अशी पापलेट मसाला ग्रेव्ही इथे आपली तयार झालेली आहे, ती सुद्धा नारळाच्या दुधातली. तुम्ही नक्की ट्राय करा. किती घट्ट झाले, आपण अजिबात पाण्याचा वापर नाही केला याच्यात. मच्छी ग्रेव्ही तीही नारळाच्या दुधातली आणि लाल तांदळाची म्हणजे राते तांदळाची भाकरी, त्यासोबत आपण थोडीशी ट्राय करून बघूयात कशी टेस्ट झाली आहे. अगदी घट्ट झाले, बघू शकता कन्सिस्टन्सी बघा, मस्तच. वा, असं झणझणीत झालंय, मस्तच झाले. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी अप्रतिम लाजवाब अशा चवीची कोकोनट मिल्क मधले पापलेट आपले तयार झालेले आहेत. माझी आजची ही अगदी साधी सोपी अशी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.